आज 15 ऑगस्ट 2024 भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच पोलीस स्टेशन दराटी, वन्यजीव वन विभाग खरबी, प्राथमिक आरोग्य केंद्र कोरटा यांच्यातर्फे आज पोलीस स्टेशन दराटी या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. सदर रक्तदान शिबिराच्या आयोजनासाठी आमचे यापूर्वीचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री पवन बनसोड साहेब, सध्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्री कुमार चिंता साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड साहेब या सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसेच आमच्या पंचक्रोशीतील दराटी पोलीस स्टेशन हद्दीतील जवळपास सर्व गावातील नागरिकांनी, प्रतिष्ठित नागरिकांनी, पत्रकार बंधूंनी, कॉलेजचे जे तरुण मुलं आहेत त्यांनी, तसेच अगदी सरपंच, उपसरपंच, सदस्य, आमचे स्वतः RFO साहेब हे सर्व या ठिकाणी येऊन उत्स्फूर्तपणे रक्तदान करत आहेत. आणि जवळपास आत्तापर्यंत एक 35 जणांचं रक्तदान झालेलं आहे. अजून आमचा एक 30 ते 35 जण रक्तदान या ठिकाणी करू शकतात. असा छोटासा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. माझी समाजातील तरुण पिढीला असे आवाहन आहे की तुम्ही देखील रक्तदान करून समाजाच्या भल्यासाठी योगदान तुम्ही देऊ शकता.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.